Audio Jungle. Audio Jungle.
Badlapur Sonivali येथे आमदार किसन कथोरे यांच्या संकल्पनेतील महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या एकावन्न फूट उंची असलेल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या चौथऱ्याची पायाभरणी समारंभ संपन्न झाला. या प्रसंगी आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते ऐतिहासिक पायाभरणी झाली. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक हे प्रेरणास्थान असून जागतिक दर्जाचे हे स्मारक होत असल्याचे आमदार कथोरे यांनी प्रतिपादन यावेळी केले.
पुन्हा एकदा सर्वांना सविनय जय भीम. आदरणीय आमदार किसनजी कथोरे यांच्या संकल्पनेतून.
खरं म्हणजे ही एक संकल्पना कोणी मांडली नव्हती, कोणी सांगितलं नव्हतं. संजयनी सांगितली ही वस्तुस्थिती बाकी खरी की मी नवीन आमदार झालो आणि सभागृहात जाण्याच्या अगोदर आम्ही चैत्यभूमीला भेट दिली, त्या दीक्षाभूमीला दीक्षाभूमीला भेट दिली आणि त्याच टायमाला काय माहिती नाही मला, पण मनात आलं का आपण पण बदलापूरला कुठेतरी करता येईल का, असं एक मनामध्ये त्या टायमाला चित्र माझ्या समोर आलं आणि ते मनात सारखं राहिलं. आणि नागपूरवरून आल्यानंतर मी माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांची बैठक घेतली होती आणि सहज बोलून गेलो का आपल्याला उभं करायचं म्हणून. प्रश्न आला जागेचा. ही जागा खरोखर अडचणीची होती. कृषी उत्पन्नाला शासनाने जागा दिली होती, ती जागा त्यांच्याकडून परत घेण्यासाठी खूप अडथळे होते. त्या सगळ्या अडथळ्यावर मात करून एम एम आर डी एची, राज्य सरकारची, पणन मंडळाचे सगळ्या परवानग्या घेऊन ही जागा आपल्या ताब्यात मिळायला बरीच वर्ष गेली. त्यामुळं जे राजनजींनी सांगितली वस्तुस्थिती का टीका होत होती, मी अजिबात कधी त्याला उत्तरच दिलं नाही, तर मला करायचं होतं आणि करायचं आणि मग सांगायचं. जागा मिळाल्यानंतर आपण याला दिशा द्यायला सुरुवात केली. परत नंतर निधीचा प्रश्न आला, होता प्रश्न निधी उभा राहिला. आपले वास्तुविशारद त्या टायमाला कैलासवासी सतीशजी ओक यांनी तयार केलेला हा सगळा पूर्ण नकाशा तयार होता आणि ते बांधण्यासाठी घुमट कोण करील, या घुमटाचे कारागीर शोधण्यासाठी मला वाटतं महाराष्ट्रामध्ये आम्ही फिरलो होतो.
बाहेर बाहेर पण पाठवले होते, काही संजयला पाठवतो आम्ही, पण कारागीरच सापडत नव्हते, कारण ते फार किचकट काम होतं. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की लवकर आम्ही हात लावत नाही त्याला, कारण जर पडलं तर त्याच्यावर आमच्यावर परत आरोप होतात. आणि मग आम्हाला कारागीर भेटले तेव्हा ते पुन्हा वरचं मार्गी लागलं. त्यांच्याकरता तो प्रवास खूप अवघड होता, पण तो सोपा झाला. आणि नंतर मग ऑटोमॅटिक सगळ्या प्रक्रिया पूर्ण होत गेल्या आणि पूर्ण झाला. आणि खरंच समाधान त्या टायमाला पहिली सुरुवात झाली त्याच टायमाला झालं. खरं म्हणजे ही पाच एकर जागा आहे. आपण सगळेजण हा पुतळा तुमच्या माहितीसाठी पण सांगितलं पाहिजे, पुण्याला जवळजवळ पुतळ्याचं काम पूर्णत्वास आलेलं आहे. पंचवीस टन वजनाचा पुतळा आहे, कमी नाही. आणि त्यामुळं माझी अपेक्षा ती होती की त्याचं फाउंडेशन मला माझ्या मनासारखं झालं पाहिजे. मग पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांना, कुडतरकर या सगळ्या मंडळीने त्याची संपूर्ण जागेची पाहणी केली आणि मग फाउंडेशनचा निर्णय घेतला. ते फाउंडेशन आपलं जर एक महिन्यात झालं ना तर एक महिन्याच्या आत पण आपण पुतळा उभा करू शकू, काहीच अडचण नाही त्याच्यामध्ये. माझी तयारी तीच आहे, तर जवळजवळ पुतळा एक महिन्यामध्ये आपल्याला मिळेल अशा प्रकारची पूर्ण तयारी आपली झालेली आहे. त्याच्या प्रक्रिया पण झाल्या, त्याच्या जाहिराती टेंडरच्या पण आलेल्या आहेत आणि त्यामुळे ते दिशा मिळून जाईल आणि पुतळा होईल. पण पुतळा बनतो ना, ते खूप चांगला पुतळा बनतो. मग मला स्वतःला समाधान वाटेल. आज खरं मी त्यांना बोलवलं होतं, का पोहोचले नाही मला माहित नाही. त्याची प्रतिकृती त्यांना सांगितलं होतं, आमच्या लोकांना जरा दाखवली असती तर चांगलं आलं असतं. मला वाटतं एक चित्रफीत काहीतरी आहे ते दाखवणार आहेत. पण एक फार मस्त वैभव तयार होईल आणि बदलापूरला खऱ्या अर्थाने नतमस्तक व्हायला केवळ बदलापूर वासीय नाही, महाराष्ट्रातून माझा बाबासाहेबांना मानणारा भक्त त्या ठिकाणी पाय घेऊन नतमस्तक होईल, एवढं महत्वाचं स्थळ आपण करतो. हे केवळ स्मारक नाही, हे स्थळ निर्माण करतो आपण. खऱ्या अर्थाने तीर्थस्थळ तयार होईल, ते बदलापूर तीर्थस्थळ होईल. समोरची जागा पण आपण घेतोय, त्याच्यामध्ये काही अडचण नाही, कारण आपल्याला जागा कमी पडणार आहे, तोही प्रस्ताव तयार केलाय आपण. ती जागा आपल्या ताब्यात मिळाल्यानंतर याचा आता दहा कोटीचा आपण प्रस्ताव आपला गेलेला आहे. अजून बऱ्याचशा सुधारणा, जे आता राजन घोरपडे यांनी सांगितलं की मागच्या बाजूला नदीवर जायला काही साधन आहे का, नदीचा घाट आणि परिसर सगळा तो सुधारणा करून इथं येणारा भक्तगण हा त्या ठिकाणी जाईल आणि तो नदीमध्ये स्नान करून येऊन दर्शन घेईल, अशा प्रकारचं पण त्याच्यामध्ये आपण प्रयोजन करतोय. त्याचबरोबर इथं निवासी व्यवस्था होण्यासाठी हे समोरचा जो प्लॉट आहे तो घेतोय आणि त्या ठिकाणी निवासी सुद्धा बाहेरून आलेले जे बाबासाहेबांच्या दर्शनासाठी तीर्थस्थळासाठी त्यांना राहण्याची सुद्धा आपण व्यवस्था इथं करणार आहोत. एक हा प्रकल्प तुमच्या कदाचित मनात असेल, आता संभाजींनी सांगितलं की आता पूर्णत्वात जाईल, पूर्णत्वास माझ्या मनातून जाणारच नाही.
माझ्या मनातून त्याचा दुसरा एक आराखडा मी करायला घेतलेला आहे, तो कमी नाही शंभर कोटीचा आराखडा तयार करतोय, एक ना दोन कोटीचा करत नाही. मी किती वर्षे मला माहित नाही, पण माझ्या आराखड्यातला निधी शंभर कोटी मंजूर करून या स्थळाला लागणारा भविष्यातला पाच दहा वर्षाचा पंधरा वर्षाचा जेवढं डेव्हलप तुमच्या मनात येईल त्यांनी सूचना कराव्यात, त्याला निधी तयार करण्याची सगळी माझी किमया तयार आहे, मला अजिबात त्याच्यामध्ये अडचण नाही. तो प्रस्ताव उडतरकर साहेबांशी पण मी माझी चर्चा झालेली आहे, अधिकाऱ्यांशी झालेली आहे आणि वर निधी मला टप्प्याटप्प्याने मिळेल. एकदम शंभर कोटी घेतला तर बरेच महाराष्ट्रातले माझ्यावर अजून आरोप होत बसतात, त्यामुळं आमचा मुरबाडवाले पण आहेत तशी उघडे, त्यांचाही चाललेलं आहे काम, बदलापूरच चाललंय, मुरबाडला अजून पुतळा उभा राहत नाही, कारण जागा मिळाली तर मी मंजुरी घेऊन ठेवलेली आहे. पण सांगण्याचा उद्देश असा आहे की वास्तू उभी राहते, वास्तूची देखभाल करणं हे सोपं काम नाही. एवढ्या पाच एकर जागेला अजून पुढची तीन चार एकर जागा आपण जवळजवळ आठ दहा एकर जागा करतोय आणि भविष्याचा जर चांगला वेध आपण घेऊन जर करणार असो तर त्याला कायमस्वरूपी तरतूद व्हावी यासाठी आपण खूप चांगला आराखडा तयार करतोय. आम्ही मागच्या आठवड्यात बसलो होतो सगळेच, प्रवीण राऊत आम्ही सगळे, आणि त्या टायमाला सांगितलं होतं का याच्यामध्ये कोणीही असं युगोच करू नका, हे कोणाचंच नाहीये, तुम्हाला आम्हाला कोणालाच नकोय. ते घडलंय ना या स्थळाला बाबासाहेबांचे पदस्पर्श झालेत म्हणून घडले, तुम्ही आम्ही कोणीच नाही घडलो, आम्ही मी कोणीच निमित्त आहे. या भूमीला त्यांचा पदस्पर्श झाल्यामुळं खऱ्या अर्थाने आपल्याला हे यश आलंय, काही कोणाचा हा विचार नाही. बाजूला आपण लगेच बाबासाहेबांच्या पुतळ्याची लाईट गेली
हॅलो.
आहे, पुतळ्याच्या बरोबर जेवढ्या जेवढ्या सुधारणा आहेत त्या बाजूला बाजूला जे आपण लायब्ररी उभी करतोय यामध्ये बाबासाहेबांचं पूर्ण जेवढं ग्रंथालय उभं करता येईल त्याच्यामध्ये डिजिटल ग्रंथालय सुद्धा, पुस्तकी रूपाने सुद्धा सगळ्या प्रकारच्या सुविधा आपण करण्याचा प्रयत्न करतो. लवकरच पूर्ण होईल ती. आणि सगळ्यांनी त्या दिवशी आम्ही बसलो होतो, सगळ्यांनी सांगितलं का कोणीही त्याच्यामध्ये आम्ही अशा प्रकारचा विचार करणार नाही. आणि ज्यांना वाटतंय ना त्यांना किती चांगलं केलं तरी त्यांचं समाधान होणार नाही. त्यांचं समाधानासाठी मी केलंच नाही. मी माझ्या सर्वसामान्य माणसांना, माझ्या सर्वसामान्य नागरिकांना नागपूरला जाता येणार नाही म्हणून ही बदलापूरची दीक्षाभूमी उभी राहते. खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगतो, हे मनातलं एक चांगलं महत्वाचं स्वप्न माझं पूर्ण होतंय, हाच माझं समाधान आहे. बाकी निमित्ताला मी आहे, बाकी सगळं यश आलंय ना हे तुमच्या सगळ्यांच्या प्रार्थनेने. या ठिकाणी भंतेजी दर मला वाटतंय आठवड्याला किमान दोन दोन तीन तीन क्लासेस घेतात.
मला बरं वाटायला लागलं ते. तर आमची मुलं पण पुढची बाबासाहेबांचा विसर कधी पडू नये त्यासाठी मुलं सुद्धा तयार होत असतील तर नक्कीच त्याला कुठेतरी आपण दाद दिली पाहिजे. आणि म्हणून भंतेंचा निवास सुद्धा आपण केलंय. आणि सगळ्या अजूनही बऱ्याच मनातल्या संकल्पना आहेत, जसजशा समोर तुम्ही याल त्या टायमाला एक एक वेगळं तुम्हाला सांगत राहील. हे स्थळ केवळ इथं नाही, आपल्या नदीला केवळ घाट नाही, आपल्या नदीचा आराखडा केलेला आहे. आता तो सेंट्रलला जातोय आपला सहा हजार पाचशे कोटी रुपयाचा नदीचा पूर्ण खोलीकरण, नदीच्या दोन्ही बाजूला प्रशस्त अशा गार्डन, चांगल्या प्रकारच्या सुसज्ज अशा व्यवस्था अशा पद्धतीने होईल की या स्थळाला भेट देणारा शे दोनशे पाचशे लोकांचा लोंढा नसेल, हजारो लोकांचे पाय या ठिकाणी लागतील. आणि त्या टायमाला माझं खरं समाधान होईल. आता माझं अजूनही समाधान झालं नाही पूर्ण, तुम्हाला वाटतंय, मला पूर्ण अजिबात वाटणार नाही. मी आताच आमच्या कुडतरकरांना सांगितलं की कमानीचं पण एक डिझाईन चांगलं बनवा ताबडतोब आणि त्याचंही काम सुरू करा, त्यालाही लगेच निधी देतोय. कारण कमान आपल्याला आता नवीन पद्धतीने जी आहे ती पण चांगल्या पद्धतीने बांधण्याचा एक कायमस्वरूपी, परत तिला हात लागायला नकोय अशा प्रकारचं करा. अजूनही तुमच्या मनात कोणाच्या असतील त्यांनी सूचना करा, लेखी स्वरूपात द्या, तोंडी सांगा, फोनवरून सांगितल्या तरी चालतील, निधी कमी पडणार नाही. बाबासाहेबांच्या घटनेने जे आपल्याला अधिकार दिलेत ना त्याचा पुरा वापर करून इथं लुटून आणू आणि इथं उभं करू. त्यामुळे तुम्ही चिंता करण्याची कुठलीच गरज नाही. एकच आहे फक्त की कोणी आला तरी त्याने त्याचा सन्मान राखा, कोणाला इथं अपमानित होऊन पाठवू नका. एखादा एखादा रागवला ना तर आपण संयम ठेवा आणि त्याला समजून सांगा, कारण येतात ते असे येतात. सुधाकरला तर बराच अनुभव येतोय, पण त्याला मी सांगितलं आता का सेवा करायला मिळणं हे सुद्धा सगळ्यांच्या नशिबात मिळत नाही, तू भाग्यवान आहेस. आणि म्हणून त्याला सांगितलं कोण काय बोलतंय याचा विचारच करू नको, पण जर आपण इथून पाऊल काढून बंद ठेवलं तर दुसऱ्या दिवशी लुटालूट होईल, काही कोणाला पडलेलं नसते. आणि त्याकरता आपण सगळ्यांनी चांगल्या विचारातून घडवावं आणि चांगल्या विचारातून पुढे जावं, हीच आमची सगळ्यांची मनातली भावना आहे. मी तुम्हाला सांगायला हरकत नाही, मी बाहेरच्या देशात फिरायला गेलो होतो. गौतम बुद्धांची मूर्ती, सोन्याची मूर्ती आणि निद्रावस्थेमधली अशा प्रकारची पाहायला मिळाली. आणि तिथलं तीर्थ हे खूप प्रसिद्ध आहे, बँकॉकला तुम्हाला मी त्या ठिकाणी तीर्थ आणताना मला माझ्या बरोबर असलेल्या सांगितलं का तुम्हाला प्लेन मध्ये न्यायला प्लेनमध्ये नेऊन देणार नाही तुम्हाला. मी म्हणलो मी माझ्या बॅगा एक दोन कमी करेन पण तीर्थ घेऊन जाईन. मी तिथून तीर्थ आणलं आणि तेव्हा विधिवत इथं पूर्ण पूजा केलेली आहे. आणि म्हणून गौतम बुद्धांची सुद्धा इथं स्थापना ही विधिवत झालेली आहे. कोणाच्या मनात असेल नसेल पण माझ्या भावना आहेत त्या मी भावना तिथं अशी पूर्ण तिथून तीर्थ आणून या ठिकाणी त्याचं पूजन केले. त्यामुळं आपल्या सगळ्यांना असं वाटत असेल का केवळ गौतम बुद्धांना तिथं स्थापना केली, स्थापना नाही, विधिवत सर्व पूजा करून त्याचा आपण त्या ठिकाणी स्थापना केलेली आहे. आणि तुमच्या मनात असेल तर तशाच प्रकारची बुद्धांची मूर्ती सुद्धा या ठिकाणी आपल्याला करायला काही अडचण राहणार नाही. तुम्ही संकल्प सोडा, मी नाही सोडणार. तुम्ही फक्त आशीर्वाद द्या, तो पूर्ण करण्याची जबाबदारी माझी राहील. निश्चितपणे तुम्हाला कोणालाही त्याच्यामध्ये अडचण राहणार नाही अशा प्रकारचा विश्वास देतो. शेवटी ही अशी काही स्थळं निर्माण झाल्याशिवाय या शहराला सुद्धा महत्व येणार नाही. काही दिवसांनी बाबासाहेबांच्या स्मारकाने सुद्धा हा परिसर सगळा ओळखला जाणार आहे. हे ओळख खऱ्या अर्थाने आपल्याला राहील आणि तोच विचार खऱ्या अर्थाने आपण करूया. सगळेच पुतळे होतात. मगाशी
सब देवता सब संघानुभावेन सदा सुखी भवन्तु ते. इचिदं पतितं तुय्यं खिप्पमेव समिञ्जतु. सब्बे पुरेन्तु चित्त संकप्पा छंदोपन्न रसो यथा आयुरारोग्य संपत्ती सग्ग संपत्ती मे which ततो.
डेव्हलप करायला जवळजवळ बराचसा त्रास झाला आणि आता जागा मला आता कमी वाटायला लागली, म्हणून पुढच्या बाजूची जागा घेतोय आणि त्या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी एखादं हॉस्टेल उभं करतोय. त्याचबरोबर जे तीर्थस्थळावर येतात त्या नागरिकांना राहण्यासाठी निवारा सीट सुद्धा त्या ठिकाणी उभा करण्याचा प्रयत्न करतोय. शेवटी भविष्यामध्ये हे स्थळ असं राहणार आहे की नागपूरला ज्याला जाता येत नाही तो बदलापूरला येईल आणि बदलापूरचा दर्शन घेऊन इथे समाधान होईल, यासाठी आपण खरं म्हणजे हे स्मारक उभं राहिलं हे बदलापूरच्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचं स्थळ निर्माण झालं. या ठिकाणी बाबासाहेबांचा पुतळा उभा राहावा अशा प्रकारची सगळ्याच भक्तांची मागणी होती आणि त्याला आज यश आलंय. आपण पस्तीस फूट उंच आणि सोळा फुटाचा त्याचा खालचा भाग असा एकावन्न फुटाचा हा पुतळा उभा करतो. त्याला खर्चाचा मी कधी हिशोब करत नाही, पण पुतळ्याचं वजन पंचवीस टनाचं आहे आणि चांगला मजबूत पुतळा घेण्यामुळं एक कायमस्वरूपी वर्षानुवर्ष याला कधी त्याला त्रास होऊ नये, कुठल्याही प्रकारचा त्याच्यावर परिणाम होऊ नये, हवामानाचा असेल कसलाही, त्यासाठी कामच करताना आपण मजबूत करतो. ते बाबासाहेबांची आठवण वर्षानुवर्ष आमच्या बदलापूरकरांना राहावी हा त्याच्यामधला महत्त्वाचा.
तो आज त्याचा पायाभरणी समारंभ झाला. पायाभरणी समारंभामध्ये आमच्या सगळ्याच लोकांनी खूप मनापासून योगदान दिलंय. भंतेजी इथं कायमस्वरूपी वास्तव्याला असतात आणि ते नेहमी इथं विधिवत तिथं प्रार्थना करत असतात. त्यामुळे बदलापूरला हे एक स्थळ निर्माण होत आहे याचा अभिमान.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, माझं आयुष्यच माझा संघर्ष आहे. या जागेसाठी देखील अनेक संघर्ष करावा लागला. कशा प्रकारे एकंदरीत सांगा?
हे बाबासाहेबांच्या जागेला संघर्ष करावा लागला, बाबासाहेबांच्या नावानेच त्या संघर्षातून यश आलं आणि त्याचा आता चांगला प्रकारचा एक वेगळं स्वरूप येऊन मी मगाशी सांगितलं का तिथं संघर्षाचा पहिली ठिणगी जी पडली ना, ती ठिणगी विझल्यानंतर त्याच्यावर कळस उभा राहायला मार्ग सोपा झाला.
ग्रंथालय आणि हे पूर्णाकृती पुतळा हे काम पूर्ण व्हायला किती साधारण?
माझा जर पाया एक महिन्यात झाला तर एक महिन्यामध्येच पुतळा बसवेल. पूर्ण होत आलाय माझा पुतळ्याचं काम. ग्रंथालयाचं काम पण लगभग पूर्ण होत आलंय. पण त्याला मी त्या ग्रंथालयामध्ये केवळ ग्रंथालय नाही तर बाबासाहेबांच्या विचाराची सगळीच देवाणघेवाण करण्यासाठी एक चांगल्या प्रकारची लायब्ररी तशी करावी. त्याला चालवणारा सुद्धा मी तशा प्रकारची एखाद्या एजन्सीला शोधतोय तर त्यांनी ती अशी चालवली पाहिजे का तिथं कुठेही काही कमी आहे असं वाटलं नाही पाहिजे आणि म्हणून त्याकरता थोडासा अवधी त्याला येईल.
स्वागत करूया. या ठिकाणी कुडतरकर साहेबांनी आपल्याला सहकार्य केले, याच्या पुढे सहकार्य करत राहतील अशी मी अपेक्षा बाळगून.
ओके.